नमस्कार, मी सृष्टी गायकवाड आणि आजचा आपला पॉडकास्ट असणार आहे ज्योतिषशास्त्राबद्दल. हे आपल्या जीवनात कसे काम करतात, तर आजचा हा पॉडकास्ट त्या रिलेटेड असणार आहे. तर आज आपल्यासोबत आहेत उल्का फडतरे. नमस्कार.
नमस्कार, मी उल्का फडतरे. मी ज्योतिष विशारद आणि वास्तुविशारद आहे. मी satara मध्ये राहते आणि माझं ऑफिस, माझं गेल्या पंधरा वर्ष प्रॅक्टिस चालू आहे. माझं ऑफिस satara मध्ये आहे.
म्हणजे खूप प्रश्न आहेत ऍक्च्युली मला विचारायला, पण मी इथून सुरुवात करते की आपल्या आयुष्यात खूप अडचणी येतात किंवा असे काही प्रसंग घडतात, त्यावेळेस आपल्याला खूप लोक सजेशन्स देतात की तुमच्या जीवनात अडचणी असतील तर तुम्ही ज्योतिषांकडे जा. तर नक्की jyotiShastra आपल्या जीवनात कसे काम करतात किंवा हे ग्रह नक्षत्र काय आहेत?
अच्छा, मुळात jyotiShastra यातला ज्योतिषशास्त्र या शब्दामध्ये ज्योती हा जो मूळ संस्कृत शब्द आहे आणि त्याचा अर्थ ज्योती म्हणजे मार्ग, प्रकाश.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि हिंदू धर्मात ज्योतिष पद्धती ही प्राचीन काळापासून अस्तित्वात आहे.
हम्म, हम्म.
ग्रह नक्षत्रांच्या स्थितीवर बेतलेलं शास्त्र म्हणजे jyotiShastra.
बरोबर. हम्म.
आणि ग्रह नक्षत्र म्हणजे काय, म्हणजे बेसिकली माणूस ज्यावेळेस जन्मतो त्यावेळेसची ग्रहांची स्थिती आणि नंतर बदलत जाणारी ग्रहांची स्थिती याचा संयुक्त परिणाम मानवी जीवनावर होत असतो.
हम्म, हम्म.
त्यासाठी सांगत असतात की तुम्ही योग्य ज्योतिषाकडे जावा आणि सल्ला घ्या आणि तुमचं ग्रह कुठला, राशी कुठली, नक्षत्र कुठलं ते तुम्ही बघा आणि तुम योग्य मार्गदर्शन मिळेल आणि तुम्ही ते फॉलो करा.
बरोबर.
हे या पद्धतीनं मिळालं जातं. तर ग्रह नक्षत्र म्हणजे बेसिक आपण सौरमंडल बघितलेलं आहे.
हम्म, हम्म.
सूर्य जागेवर उभा असतो, स्थिर ग्रह आहे, पृथ्वी स्वतःभोवती फिरत असते, चंद्र पृथ्वीभोवती फिरत असतो आणि त्याच्यानंतर शुक्र, बुध, गुरु, शनी, प्लुटो असे सगळे ओळीनं ग्रह आपापल्या कक्षमालेत फिरत असतात आणि त्यांच्याही पलीकडे मोठ्या स्वरूपामध्ये नक्षत्र असतात.
हम्म. हम्म, हम्म. हो. तर माझा दुसरा प्रश्न असा आहे की आता आपण अनेक रील्स बघतो किंवा पॉडकास्ट येतात युट्यूबवर की राहू केतू बद्दल, खूप जण घाबरून जातात राहू केतू ऐकल्यावर, तर नक्की काय आहे, कसे काम करतात हे?
अच्छा, मी आता तुला सांगितलं जसं सौरमंडल संपूर्ण जे काय आहे ते, जर ती पृथ्वी आणि चंद्र यांच्या फिरण्याचा जो मार्ग आहे आणि त्या फिरण्याच्या मार्गाला जो छेदन बिंदू तयार होतो, फिरण्याच्या मार्गामध्ये जो छेदन बिंदू, पृथ्वी आणि चंद्राच्या फिरण्याच्या मार्गाच्या छेदन बिंदूला राहू केतू म्हणतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्या छेदन बिंदूलाच राहू आणि केतू असं म्हणतात. तर हे छायाग्रह आहेत पृथ्वीच्या बाजूला.
हम्म, हम्म. बरोबर.
हे छायाग्रह आपल्या ह्याच्यामध्ये काम करत असतात. जसं की पत्रिकेमध्ये जसं येत असतं की आपण बघतो की चंद्र राहू आहे, पितृदोष म्हणतात सगळेजण, गुरु राहू आहेत, राहू मंगळ आहे, शनी राहू आहे, तर मग थोडीशी शापित कुंडली आहे किंवा काही असं सगळेजण आपल्याला सांगतात. तर
तर आता आपण अनेक वेळी ऐकतो की ह्या व्यक्तीला राहू केतू असं आहेत, तर मग हे काही घाबरण्यासारखं आहे का किंवा ह्याला काही उपाय आहेत का?
हम्म हम्म आता जसं कुंडलीमध्ये आपल्या पत्रिकांमध्ये आपण बघतो, आपल्याला ज्योतिष सगळे सांगतात की चंद्र राहू आहे, राहू मंगळ आहे, शनी मंगळ आहे किंवा गुरु राहू आहे, सपोज रवी राहू आहे.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
तर जसं की रवी राहू आहे हे जर पत्रिकेमध्ये हे युतीमध्ये असतील, एकत्र असतील, जवळपास असतील, अंशात्मक, रवी राहू या युतीमुळे किंवा ह्या दोषामुळे हा कुयोग जसा पत्रिकेत तयार झालाय त्याच्यामुळे रवी हा बाधित झाला.
बरोबर. हो.
म्हणजे रवी हा रवीकडे बरोबर रवीकडे बर काय काम असतं, रवी हा प्रकाश दाखवतो. पहिली गोष्ट, रवी हा प्रकाश दाखवतो, मार्ग दाखवतो.
हम्म, हम्म, हम्म.
तुमच्या हाडां हाडांमधलं कॅल्शियम किंवा हाडांमधली बळकटी किंवा स्नायूंपेक्षा हाडांमध्ये जास्त काही रवीचं हे आहे.
हम्म, हम्म.
त्यानंतर सरकारी खातं येतं, नोकरी येते.
हम्म.
आपल्याला रवी सूर्य हा प्रकाश दाखवत असतो, तर आपल्या जीवनामध्ये जर प्रकाश नाही तर मग आपण कुठल्या मार्गाने जायचं हे आपल्याला समजत नाही.
हम्म. हो, हो.
मग आपण कन्फ्यूज असतो आणि आपल्याला द्विधा मनस्थितीत असल्यामुळे आपल्याला मार्ग सापडत नाही, नुसतंच अंधारात चाचपडत जीवन चालल्यासारखं असं वाटतं.
हम्म, हम्म.
सो त्याच्यावर रेमेडीज म्हणजे असं आपण मी तुम्हाला रेमेडी सांगते. गोष्ट, रवी हा बाधित आहे तर तुमचं डॅमेज आहे तर तुम्ही सकाळी सूर्योदयाच्या वेळेस उठायचं कंपल्सरी. सकाळी सूर्योदय होण्याच्या आधी एक तास किंवा नंतर एक तास यामध्ये तुम्ही उठणं अत्यंत गरजेचं आहे. जेव्हा सूर्य उगवतोय तेव्हा त्याला रिस्पेक्ट देणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्ही झोपला तर तुमचा तो दिवस पूर्ण खराब जाणार. सूर्याला अर्घ देणे, त्याच्यानंतर तुळशीला पाणी घालणे, तुळशीचे एक पाच पानं तोडून चघळणे, ही एक महत्वाची रेमेडी आहे सूर्य बाधित असेल तर.
हम्म.
त्याच्यानंतर रोज बारा सूर्य नमस्कार घालणे. जेव्हा तुमची हाडं लवचिक होतील, नमस्कार घालताय किंवा रोज व्यायाम करताय, त्याच्यामुळे तुमच्या हाडांना एक बळकटी येते, स्नायूंना एक बळकटी येते, त्यामुळे शरीर एक सकारात्मक ऊर्जा तयार होत असतं. ते तीच एक पहिली रेमेडी आहे. लोक बाकीचे सगळं करत असतात पण हे गोष्ट करत नाहीत बेसिकली. उंबराची मुळी आहे, जास्वंदाची मुळी आहे, ती आपल्या जवळ ठेवणे, ती सूर्याची जशी आपण पूजा करतो म्हणजे देवाऱ्यात ठेवायचं, त्याच्यावर पाणी वाहण्या, पंचामृत वाहणे, अक्षदा हळद कुंकू वाहणे, आणि ह्याच्याबरोबर हे पूजा करत असताना रवीचा आजकाल युट्यूबवर ह्याच्यावर त्याच्यावर सगळीकडे रवीचे मंत्र आहेत.
हो. बरोबर. हम्म.
तर मंत्र हा घेऊन तुम्ही किंवा योग्य ज्योतिषाकडे जाऊन तुम्ही तो मंत्र घेतला तरी चालेल. तो मंत्र म्हणत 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 ती पूजा करणे त्या मुळीची आणि त्या मुळी आपल्या जवळ ठेवणे. जास्वंदाची आहे, उंबराची आहे, त्यानंतर बेलाची आहे, ह्या मुळी जवळ ठेवणे.
हम्म, हम्म.
ते एक तीन ते सहा महिन्यात ती जशी वाळेल त्याच्यानंतर ती वाहत्या पाण्यात प्रवाहित करणे, त्यानंतर दुसरी ठेवणे. तर तसंच हे जसं उंबराचं झाड आहे, बेलाचं झाड झाड आहे, जास्वंदाचं आहे, त्याच्यानंतर ह्याच्या रवीच्या अंडर फणसाचं येतं. तर ह्या ही झाडं लावणं, आणि जसं की फणस झाड खूप मोठं आहे आजकाल, असं आपण अपार्टमेंटमध्ये राहत असतो तिथं होणार नाही, तर ही झाडं आधी आणायची नर्सरीतून, ती लावायची कुंडीमध्ये, जरा मोठ्या कुंडीमध्ये लावायची, ती मोठी करायची, आणि जे जेव्हा एवढं एवढं झाड होईल तेव्हा ती मोठ्या आवारात, आपल्या रानात, शेतात वगैरे जाऊन लावली तरी काही हरकत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म हम्म.
जेव्हा तुम्ही त्या झाडांशी टच ठेवता तेव्हा ते जसं झाड मोठं होत जातं तसं तुम्हाला तो आशीर्वाद त्यांच्याकडनं एक प्रकारचा मिळतो.
बरोबर. हम्म. मिळतो.
ह्याने झाडे लावा हा एक तुम्हाला संदेश देत आहे.
हो. <laughs> बरोबर.
आणि ह्या झाडांचं म्हणजे हे जास्वंदाचं, फणसाचं, बेलाचं, उंबऱ्याचं हे झाड लावणे अत्यंत गरजेचं आहे. त्यांचं संवर्धन करणे, झाडांची पूजा करत जावं.
आता अनेकदा आपल्याला पत्रिकेमध्ये येतं की पितृदोष किंवा अ, सर्पदोष आहे, तर ते नक्की काय आहे, म्हणजे ते कसे काम करतात आपल्या जीवनात?
अच्छा, पत्रिकेमध्ये पितृदोष म्हणजे जसं की चंद्र राहू, रवी राहू, सूर्य मंगळ राहू, शनी राहू असं जर असेल तर शास्त्राप्रमाणे आहे की तो पितृदोष आहे.
हम्म. बरोबर. हम्म हम्म. हम्म.
किंवा नवग्रह शांत, नवग्रह शांत त्याला करायला लागते, ह्या पितृदोषावर नवग्रह शांत म्हणतात.
हो हो.
काल सर्पयोग वगैरे हे जे आहे ते मधल्या काही शतकांमध्ये ब्राह्मणांनी त्याचं नाव टाकलेलं आहे गुरुजींनी, कारण हे सगळं पहिल्या त्यांनी तो मधल्या काही सणा अकराव्या बाराव्या शतकापासून तो कालसर्पयोग असा काढलेला आहे.
हम्म हम्म.
राहू आणि केतूच्या एकाच साईडला संपूर्ण सगळे ग्रह असणार आहेत, या साईडला किंवा या साईडला किंवा हाफ किंवा वरच्या साईडला असे असतील तर त्याला कालसर्पयोग असं म्हणलेलं आहे. पण प्रत्यक्षात मूळ ग्रंथांमध्ये कालसर्पयोग हा शब्द नाहीच आहे. त्याच्यावर पितृदोष किंवा आहे आणि त्याच्यावर हे नवग्रह शांत हेच आहे. म्हणजे सर्व नवग्रहांची देवता ची स्थापना उद्या स्थापना करतात, उद्यापन करतात आणि त्यांचं हवन करतात.
मी तुमच्या हातामध्ये रिंग्स घातल्यात, तर ते नक्की रिंग्स काय आहेत?
हम्म हम्म.
म्हणजे आता आपल्याला अनेक जण सांगतात, ज्योतिष सांगतात, तुम्ही पण अनेकदा लोकांना सांगितलं असेल की ही ही रिंग घाला.
कुठले स्टोन? हो हो. रत्न रत्न हे मूळ खनिज द्रव्य आहे बेसिकली.
हम्म हम्म हम्म.
आणि शास्त्रामध्ये असं आहे की उदाहरणार्थ तू आज तुला सांगितलं की जम्पिंग कर, रनिंग कर किंवा कुठला एखादा व्यायाम प्रकार कर, तर हे व्यायाम प्रकार करत असताना तुझं शरीर एक प्रकारची ऊर्जा बाहेर फेकत असतं, बरोबर.
हम्म हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे मी रत्न का घालायचं ह्याच्या मागचं टेक्निकली लॉजिक सांगते, मग ते सांगितल्याशिवाय तुला कळणार नाही की का घालतात हे रत्न.
कळणार नाही. हा.
तर तुला जसं की उड्या मारायला लावल्या तर तू एक प्रकारची एनर्जी बाहेर फेकशील, घामाद्वारे आपलं शरीर गरम होतं, उष्ण होतं आणि घाम बाहेर पडतो.
बरोबर.
तसंच आहे की रोजच आपापल्या कक्षमालेत ग्रह फिरत असतात ना, तर ते गु एखादा ग्रह फिरतोय, जर आपण आता गुरुग्रह घेऊया, तर गुरुग्रह फिरत असताना एक प्रकारची ऊर्जा बाहेर फेकत असतो स्पेसमध्ये, आणि ती स्पेस म्हणजे हे संपूर्ण शास्त्र जे आहे ते स्पंदन लहरी आणि किरणांवर आहे.
हम्म. हम्म हम्म.
तर ही स्पंदन लहरी हे जे गुरुग्रहाची आहे ऊर्जा आहे ती सूर्याच्या किरणांच्या द्वारे हा अमुक अमुक दगड कॅच करून देतो.
बरोबर.
मग नवग्रहांसाठी नवग्रह नव रत्न आहेत.
हा, आणि आपण पूर्वीपासून बघितलेलं आहे की हिंदू धर्मामध्ये देवी देवतांच्या ह्याच्यावर सगळे रत्नजडित अलंकार वगैरे असतात आणि रत्न वगैरे असतात.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
तर म्हणजे आपल्याला आपल्याला आपला धर्म किंवा आपले कुठलाही फोटो बघायला गेलं किंवा काही जरी बघायला गेलं किंवा शास्त्रांमध्ये लिहिलेलं आहे की ते तुम्हाला सांगतात, इंडिकेट करतात की तुम्ही एक प्रकारे या रत्नांचं एक सप्लिमेंटरी घ्या, बूस्टर घ्या.
हम्म.
मग हे काय करतं, लॉजिक काय बेसिकली की ते जेव्हा गुरुग्रह फिरतोय ती एक प्रकारची ऊर्जा कॅच कराय कॅच करतो हा दगड आणि तो तुम्हाला पास करून देतो शरीरात.
हम्म. हम्म. ओके.
हा, ही स्पंदन लहरी लहरी आणि किरण ही ह्या दगड हा दगड गुरुग्रहाचा पुष्कराज हे रत्न आहे.
हम्म हम्म.
तर पुष्कराज जर घातला तर ते रत्न तुम्हाला ते त्या गुरुग्रहाची संपूर्ण ऊर्जा कॅच करून पास करतं.
ओके.
हे त्यामागचं टेक्निकल आहे.
ओके. म्हणजे नक्कीच अ, खूप इफेक्टिव्ह आहेत हे रत्न लाईफमध्ये.
हा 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 म्हणजे ऍज अ सप्लिमेंटरी घ्या, बूस्टर घ्या.
हम्म हम्म हम्म.
गुरुग्रहाचा शंभर टक्के त्रास आहे तर तुम्ही तो सत्तर टक्के कव्हर होऊ शकतो, हे अगदी बरोबर आहे.
ओके. हम्म हम्म. बरोबर. म्हणजे मला असं वाटतं आता नक्कीच मला पण घातले पाहिजेत हे रत्न. पण अजून एक प्रश्न विचारायचा आहे मला की jyotiShastra आणि वास्तुशास्त्र हे एकमेकांशी रिलेटेड आहेत का?
हो हो, jyotiShastra आणि वास्तुशास्त्र यांचा अतिशय घनिष्ठ संबंध आहे म्हणायला काय हरकत नाही.
हम्म हम्म हम्म.
कारण वास्तुशास्त्र शिकण्याआधी तुम्हाला ज्योतिषशास्त्राची माहिती पाहिजे.
बरोबर.
कारण बेसिकली पहिल्यांदा आपण माणूस जन्मतो, माणूस जन्मल्यानंतर तो ज्या ग्रहांच्या कॉम्बिनेशनवर जन्म ग्रहांच्या स्थितीवर जन्मणार आहे ते कॉम्बिनेशन घेऊन त्याचं शरीराची स्पंदन, शरीराची रचना तयार आहे आणि त्यानुसार त्याचं लाइकिंग असतं की मला ही अमुक अमुक वास्तू आवडली, अमुक अमुक प्लॉट आवडला, अमुक अमुक घर आवडलं, मला अशाच पद्धतीचं हवंय, मला तसंच हवंय, इकडंच किचन हवंय किंवा काही जे असेल ते एक्सेट्रा.
राईट. हम्म हम्म. हम्म हम्म. राईट.
सो म्हणून आधी वास्तुशास्त्राच्या आधी थोडीशी तरी तुम्हाला, काही लोक प्रॉपर फक्त वास्तुविशारद असतात, ज्योतिष विशारद नसतात, पण माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला वास्तूसाठी ज्योतिषाची ढोबळ ज्ञान तरी माहितीचं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
मी satara शहरामध्ये राहते, गुरुवार पेठेत माझं ऑफिस आहे आणि माझा number nine zero nine six double one three triple five असा आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क साधा.
तर thank you ma'am. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.